बावीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे भविष्य भाकीत. सत्ताधारी आघाड्यातील धुसफुशींचा कालखंड. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. सप्ताहात रवी मंगळ केंद्रयोग होत असून मंगळ प्लुटो प्रतियोग व शनी शुक्र युती होत आहे. या ग्रहयोगामुळे या काळात राजकीय सामाजिक वातावरण गरम राहणार आहे. सत्ताधारी पक्षातील युती आघाडीमधील मतभेद, धुसफूस उघडकीस येईल. प्रमुख व्यक्तींवर हल्ले होतील. या काळात मोठ्या व्यक्तींचे अपघात, घातपात, मृत्यूच्या घटना देखील संभवतात. मोठ्या व्यक्तींच्या विरोधात सामाजिक रोष, निदर्शने या काळात होतील. या काळात हवेतील उष्णता कायम राहणार असून विक्रमी तापमानामुळे जनजीवन विस्कळीत होईल. याच जोडीला अवकाळी पावसाने देखील मोठे नुकसान होऊ शकते. मंगळ प्लुटो योगामुळे पुढील काळातही मोठे भूकंप होण्याची शक्यता असून समुद्रकिनारी असणाऱ्या प्रदेशांना किंवा बेटांना सुनामी, भूकंपाचा धोका या काळात कायम राहील. या योगामुळे मोठ्या आगीच्या दुर्घटना, मोठी विमान, मोठी रेल्वे दुर्घटना, वाहन अपघातातून मोठी हानी संभवते. या काळात पक्षांतराच्या घटना मोठ्या प्रमाणावर होतील. मंत्रिमंडळातील प्रमुख खात्यांमध्ये खातेपालट होण्याची शक्यता असून मंत्रिमंडळाचा देखील विस्तार होईल. पालकमंत्रीपदाचा तिढा या काळात सुटेल. प्रमुख पदावर नवीन व्यक्तींची निवड होईल. सरकारी अधिकाऱ्यांच्या बदलीच्या किंवा नवनियुक्तीच्या या काळात घोषणा होतील. मंगळ प्लुटो योगामुळे या काळात स्फोटक घटना, अतिरेकी, नक्षलवादी कारवाया, गुन्हेगार यामध्ये वाढ झालेली दिसेल. पोलीस लष्करावर हल्ल्यांचे प्रयत्न या काळात होतील. या काळात सामाजिक, जातीय तणाव, बंद, निदर्शने, हिंसक घटना यांमधून अशांतता निर्माण होण्याची शक्यता राहील. पुढे शुक्र शनी युती होत असून या योगामुळे सोने, चांदी, शेअर मार्केटमध्ये अस्थिरता कायम राहून मोठे चढउतार झाल्याने गुंतवणूकदारांचे नुकसान संभवते. परदेश व्यापार, आयात निर्यातीवर बंधने येतील. अमेरिकेच्या टेरिफमुळे आंतरराष्ट्रीय व्यापारात मोठी मंदी अनुभवास येईल. चीन अमेरिका व्यापार युद्धाचा मोठा फटका युरोपीय देशांना बसण्याची शक्यता राहील. काही देशांमध्ये प्रत्यक्ष युद्धाच्या घटना होण्याची शक्यता पुढील काळात निर्माण होईल.
Iran, America, Russia, Ukraine, Israel यांच्यातील तणाव वाढण्याची शक्यता राहील. या काळात मोठ्या देशांना अतिरेकी संघटनांचा धोका निर्माण होऊन प्रमुख व्यक्तींवर प्राणघातक हल्ले होतील. शुक्र शनी युतीमुळे रुपयाचे मूल्य घसरण्याची शक्यता असून वाढत्या कर प्रणालीमुळे व्यापारातील फायद्यात घट होऊन अनेक व्यापारी उद्योगपती कर्जबाजारी होण्याची शक्यता असून उत्पन्नात घट होईल. या योगामुळे महागाईत मोठी वाढ संभवते. प्रवास, हॉटेल, हॉस्पिटल, दवाखाने, औषधे यांच्या किमतींमध्ये मोठी वाढ होईल. या काळात प्रवास, दळणवळण, व्हिसा, पासपोर्ट, विमान, रेल्वे, एस टी या प्रकारच्या सेवा विस्कळीत होतील. इंटरनेटसारख्या सेवेत खंड पडेल. अवकाश यंत्रणेमध्ये बिघाड किंवा अडथळे येतील. या योगामुळे मोठे व्यापारी, उद्योगपती, राजकीय व्यक्ती यांच्यावर कायदेशीर कारवाया किंवा तुरुंगवास किंवा मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. फसवणूक, भ्रष्टाचार, अपहरण, आत्महत्या, सायबर क्राईम या काळात वाढण्याची शक्यता राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.